आणि इतकी दयनीय अवस्था आहे या हायवेची, एक लेनच चालू आहे. तर हा आहे आपला महाराष्ट्राचा मुंबई पुणे एक्सप्रेसवे, जो बिलकुल मेंटेन केलेला नाहीये. बट ऍटलिस्ट जो एक्सप्रेसवे नाव आहे ना तो काढून टाका, मुंबई पुणे हायवे ठेवा नुसतं. नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. आणि आज एक इम्पॉर्टंट डे आहे, आज आहे सव्वीस जानेवारी, आज आहे रिपब्लिक डे. तर माझ्याकडून सर्वांना रिपब्लिक डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रिपब्लिक डेचं वैशिष्ट्य हे आहे की आपला जे संविधान होतं ना ते आपण स्वीकार केलं पहिल्यांदा. If I am not wrong then nineteen फिफ्टीला आपण ते स्वीकार केलेलं. आणि आपली जी लोकशाही आहे, जी डेमोक्रेसी आहे, त्याच्या पहिल्या पर्वाची सुरुवात झाली. तर हे आहे आपल्या सव्वीस जानेवारीचं वैशिष्ट्य, आपल्या रिपब्लिक डेचं वैशिष्ट्य. आज मी आणि माझ्या फॅमिली जात आहे pandharpurला, जे महाराष्ट्राचं कुलदैवत पण म्हणलं जातं. आणि श्रीकृष्ण म्हणजे आपले लाडके श्रीकृष्ण pandharpurमध्ये विठ्ठलाच्या रूपात तिथे आलेले, तर तिकडे जातो आहे, तीर्थक्षेत्र आहे, तर चला जाऊया. तर आजच्या या बेस्ट ट्रिपला मी आहे आणि माझा सहकुटुंब आहे, मम्मी आहे, मिलिंद आहे, पप्पा आहे, मनाली तर आहे, ते तुम्ही तर ओळखतात मनालीला. तर आजची ही बेस्ट आणि अमेझिंग ट्रिप चालू करूया घेऊन आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं नाव. तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया,
उंदीर मामा की जय.
जय. तर आता टोटल किलोमीटर आज कव्हर करायचे आहेत तीनशे चाळीस किलोमीटर. तीनशे चाळीस किलोमीटर कव्हर करायला आपल्याला लागणार आहेत अराउंड सात तास आणि अर्धा एक तासाचा ब्रेक म्हणजे आठ तास तर लागतील, साडेसात आठ तास. तर आता मी माझ्या फेवरेट रस्त्यावर एंट्री घेतो आहे, आपला यशवंतराव चव्हाण एक्सप्रेसवे, ज्याला मुंबई पुणे एक्सप्रेसवे म्हणतात. आता शंभर किलोमीटर असंच जायचंय, शिरवळपर्यंत कदाचित असंच जायचंय आणि मग नंतर लेफ्ट मारायचं शिरवळवरून. हे बघा, हा आहे mumbai pune expressway आणि ट्रॅफिक बघा, आज ट्वेंटी मिनिटचं ट्रॅफिक आहे यार, काय एक्सप्रेसवे आहे. तर आता वाजलेले आहेत नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटं, म्हणजे पावणे दहा झालेले आहेत. आणि पुढच्या वीस मिनिटापासून मी अशाच ट्रॅफिकमध्ये आहे. सगळेच ॲक्च्युली फ्रस्ट्रेट झालेले आहेत, बट काय करू शकतो. म्हणजे आश्चर्याची गोष्ट ही आहे की अजून घाट आलेला नाही, तो lonavala खंडाला घाट. आणि असं स्ट्रेट जो पाथ आहे ना तिथेच ट्रॅफिक आहे. तर मी तेच बोलत होतो ना तुम्हाला की आधी माझा हा एकदम फेवरेट रस्ता होता, मला खूप आवडायचा या रस्त्यावरून चालवायला. हसत खेळत जाऊ आपण, काही घाई नाही पोचायला. ॲक्च्युली आम्ही हॉटेल्स पण आज बुक केले नाही आहेत, कुठे राहायचं माहिती नाही, तर तिकडे जाऊनच ऑन the spot वगैरे बुकिंग करायचं आहे. तर असं काही टाइम कन्स्ट्रेंट नाही की आम्हाला याच टायमात पोचायचं आहे. बट एक आहे की असा जेव्हा मोकळा रस्ता मिळतो तेव्हा खूप मजा येते चालवायला. बट आता मोकळा रस्ता नाही आहे, स्ट्रेट रस्त्यावरच ट्रॅफिक आहे ना. मित्रांनो पुढे बघा, ती आहे भाटण टनल आणि हा जो ट्रॅफिक दाखवतोय ना तो भाटण टनल पर्यंतच दाखवतोय. तर भाटण टनल मध्ये ना काहीतरी झालंय, कुछ तो लोचा हुआ है भाई भाटण टनल में. तर हे बघा इथे ना राईट साईडला रिपेअरिंग चालू आहे, कन्स्ट्रक्शन चालू आहे, रोड कन्स्ट्रक्शन. तर त्यामुळे दोन लेन बंद आहेत, एक लेन चालू आहे आणि एक शोल्डर लेन चालू आहे ज्या लेनमध्ये मी आहे आता. तर त्यामुळे सगळा गोंधळ झालेला आहे आणि इथे सगळं बॉटलनेक बनतोय एक. असे मेंटेन केलेले आहेत रस्ते. ॲटलिस्ट काहीतरी अल्टरनेटिव्ह द्यायला पाहिजे. इतकं तीनशे वीस रुपये घेत आहेत टोल. ठीक आहे, बघूया काय होतंय आता पुढे, बघूया ट्रॅफिक मिळतंय की नाही मिळतंय. तर फक्त पंधरा मिनिटं सुसाट चाललेलो ऐंशीच्या स्पीडने, बट परत ट्रॅफिक मिळालं. तर हा आहे आपला महाराष्ट्राचा mumbai Pune Expressway, जो बिलकुल मेंटेन केलेला नाही आहे. तर आता दहा मिनिटं झाले, दहा ते पंधरा मिनिटं मी या ट्रॅफिकमध्ये अटकलो आहे आणि अजून मॅपमध्ये दाखवतोय की प्लस सिक्स मिनिट्स. तर जेव्हा मी ट्रॅफिकमध्ये आलो तेव्हा प्लस एट मिनिट्स दाखवत होता. ऑलरेडी त्याचे टेन टू फिफ्टीन मिनिट्स झालेले आहेत आणि प्लस तो सिक्स मिनिट्स बोलतोय. तर एक सजेशन आहे टू महाराष्ट्र गव्हर्नमेंट की या जो एक्सप्रेसवेचं नाव आहे ना mumbai Pune Expressway, याचं नाव ठेवा Mumbai Pune state highway, national highway पण नाही, स्टेट हायवे ठेवा. Because जे लोकल रोड्स असतात ना आपले, त्यामध्ये पण लोक फास्ट ड्राईव्ह करतात. इथं काहीच नाही, म्हणजे इथे नुसतं ट्रॅफिक आहे, नुसतं ट्रॅफिक आहे. बट ॲटलिस्ट जो एक्सप्रेसवे नाव आहे ना तो काढून टाका, मुंबई पुणे हायवे ठेवा नुसतं, ते पण स्टेट हायवे. पाच लेन केलेत लोकांनी आता आणि त्या ट्रक्स आहेत, गाड्या आहेत, सगळं काही आहे. एक बरं आहे की टू व्हीलर्स अलाउड नाही आहे, बट ॲक्च्युली अलाउड असले तरी काही प्रॉब्लेम नाही, because सगळे स्लोच चालत आहेत. एव्हरेज स्पीड त्यांची पण नाही आहे या ह्याच्यात. डायव्हर्जन आलं आणि इतकी दयनीय अवस्था आहे या हायवेची. एक लेनच चालू आहे, ती लेफ्ट लेन जी आहे ना ती शोल्डर लेन आहे आणि दोन्ही लेन बंद केले आहेत. म्हणजे almost sixty to seventy percent highway बंद आहे. ज्यात आहेत गाड्या ते एकदम अडकलेले आहेत. एक बॉटलनेक क्रिएट क्रिएट होतो यामुळे. बघा राईटला बघा, दोन्ही लेन एकदम बंद केलेले आहेत आणि सगळे ट्रक्स, बसेस, फोर व्हीलर अं, या एका लेनमध्येच मॅनेज करतायत सगळे. हां, माहिती आहे की रोड कन्स्ट्रक्ट होतोय, चांगला बनतोय, बट थोडं अजून चांगला मॅनेज करायला हवं होतं या लोकांनी. जसं टोल एकदम प्रॉपरली घेतात तसं रोड कंडिशन्स प्रॉपरली मॅनेज करूनच कन्स्ट्रक्ट करायला पाहिजे फटाफट. लगातार दोन टनलमध्ये ना मस्तपैकी ट्रॅफिक लागलेलं आहे, because properly road maintain नाही आहे. नको तिथे एकदम डायव्हर्जन बनवलेले आहेत. आणि असं नाही की एक लेन करा आणि दोन लेन ओपन करा. इथे तर दोन्ही लेन क्लोज केलेत, एक लेन ओपन केली आणि थोडीशी शोल्डर लेन ओपन आहे. तर मी बोलतो ना, याचं नाव मुंबई पुणे एक्सप्रेसवे सोडा, एक्सप्रेसवे काढून द्या आणि फक्त मुंबई पुणे हायवे लिहा, नाही तर स्टेट हायवे लिहा. हायवे लिहूच नका, मी तर बोलतो. ह्याच्यापेक्षा जास्त फास्ट तर मुंबईमध्ये चालवतो गाडी आपण. तर आता या टनलमधून बाहेर निघतोय, बट बाहेर जर तुम्ही राईटला बघू शकतात ना, थोडंसं राईटला, तर अजून अं, हे आहे, डायव्हर्जन आहे. नुसता डायव्हर्जन डायव्हर्जन आहे. अरे, या हायवेचं मला मस्त नाव मिळालं, डायव्हर्जन हायवे. एक्सप्रेसवे नाही, डायव्हर्जन हायवे. हे बघा, दोन लेन बंद करून हे लोक एक्सपेक्ट करतात की एका लेनमध्ये सगळं ट्रॅफिक कव्हरअप होणार आणि इथे कोणी असिस्ट करायला नाही, काही नाही आहे. एकदम थर्ड क्लास, लाईक असं बोलायला नाही पाहिजे, बट एकदम third class Mumbai Pune expressway. तर मी इतकी निंदा का करतोय माहिती आहे हायवेची? Because हा हायवे माझ्या अं, हृदयाचा क्लोज आहे, म्हणजे एकदम फेवरेट हायवे आहे हा आणि फेवरेट राहणार, काही इश्यू नाही आहे. बट हा या हायवेवर मी दोन हजार सोळा सतरापासून ड्राईव्ह करतोय. आधीची स्थिती काय वेगळी होती, आताची स्थिती एकदम दयनीय, एकदम खराब झालेली आहे. तर त्यामुळे मला थोडंसं वाईट वाटतं. बाकी तर फेवरेट हायवे आहे आपला. जसं एट्टी टू हंड्रेड मेंटेन करतो ना, तसं परत मूड चांगला होतो आणि जसं परत डायव्हर्जन येतो ना, तसा मूड खराब तर होत नाही. ॲक्च्युली ट्रिपला जातोय, बट यार खराब होतो मूड. तर मित्रांनो, आपल्या जर्नीचा पहिला टोल आलेला आहे. या टोलचं नाव आहे खलापूर टोल. ते बघा मित्रांनो, राईट साईडला मुंबईला जायला इतकं ट्रॅफिक आहे आता. अरे, सव्वीस जानेवारीला मुंबईला जाय म्हणजे मुंबईला ट्रॅफिक नसतं जायला, बट एकदम खराब रोड कंडिशन्समुळे इतकं ट्रॅफिक लागलेलं आहे आणि टोल एकदम स्लो आहे. बट आता आपल्याला थोडासा मोकळा रस्ता मिळाला आहे. समोर आहे जे तुम्हाला दिसतंय ते अं, आता खंडाळा घाट सुरू होईल. बट एक छोटासा ब्रेक घेतो वॉशरूमसाठी, because दोन ते तीन तास झाले घरातून आणि फॉर्टी सेवन फॉर्टी सेवन किलोमीटरच कव्हर केलेले आहेत. पन्नास किलोमीटर पण नाही कव्हर केले या ट्रॅफिकमुळे. बट एक जरा वॉशरूम ब्रेक घेतो, फ्रेश होतो अँड then सगळे निघू परत pandharpur. तर गाडीमधले जेवढे पण लोक होते ना, ह्याला सोडून ते सगळे गेलेत वॉशरूमला. ॲक्च्युली ते पार्किंगचा पण जरासा इश्यू आहे, म्हणजे आज सगळे एकदम भीड आलेली आहे सगळीकडे, तर पार्किंग अशी गाडी सोडून जाऊ शकत नाही. तर त्यांना येऊ दे, मग आम्ही दोघं जाऊ, असं काहीतरी करू. आता ना स- सकाळचे वाजलेले आहे दहा वाजून चाळीस मिनटं आणि pandharpurला जायला अजून सहा साडेसहा तास तर लागतीलच. बट ठीक आहे, मजा येते. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे हायवेला की गाड्यांची जी संख्या आहे ना ती खूप वाढली आणि हायवेमध्ये या हायवेला और एक्सप्रेसवेला इतकी कॅपॅसिटी नाही राहिली आता की गाड्या सगळ्या लाईक कॅपॅसिटी नाही आहे इतकी गाड्या कॅरी करण्याचं. तर त्यामुळे असं होऊ शकतं की आता जेव्हा पण बघावं तेव्हा गर्दीच मिळते. अजून घाट कव्हर करायचा आहे, जो खंडाळ्याचा घाट आहे तो कव्हर करताना आता फुल वाट लागणार आहे. बट स्माईल आहे, सगळ्यांनी स्माईल करत राहावा आणि आरामात आपण जाऊ. मस्त थंड थंड वेदर आहे आणि वीस ते तेवीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास आहे.
ते जेवण बिवण काय नाही.
तर आलो आहे गाडीत, मी पण वगैरे फ्रेश झालो, तोंड वगैरे धुतलं. तर आता आम्ही नाश्ता करतोय. सकाळी लवकर निघालेलो, नाश्ता नाही केला. ॲक्च्युली लवकर कुठे, थोडंसं उशीरच झालेला, बट तरी नाश्ता करायला टाइम मिळाला नाही. तर आता काहीतरी दे यार खायला. तर आम्ही मस्त फ्रुट्स आणलेत. तर मी तुम्हाला ऑलरेडी बोललेलो, मी मॅकडॉनल्ड्स, बर्गर किंग हे जे पण फास्ट फूड आहेत ना, डॉमिनोज वगैरे, त्यांना त्यांना मी सपोर्ट करत नाही. कधी जर ऑप्शन असेल तर ठीक आहे, क्वचित ठीक आहे, वर्षातून एक नाही तर दोनदा ठीक आहे. बट जेव्हा तुम्ही ट्रॅव्हल करत असाल ना, फ्रुट्स वगैरे ठेवा. आणि जर तुम्हाला मोशन सिकनेस असेल ना, मला तर नाही आहे, मी तर खूप ट्रॅव्हल करतो, बट जर तुमच्या फॅमिलीवाल्यांना मोशन सिकनेस असेल तर त्यांना गाडीत बसून उलट्या वगैरे येत असतील ना, तर पोटात एकदम गडबड होत असेल तर केळी ठेवा तुम्ही गाडीमध्ये. तर हे मोशन सिकनेस कमी करायला हेल्प करतं. ठीक आहे, फ्रुट्स खावा, स्वस्त राहा.
दोन
ॲक्च्युली ट्रॅव्हलिंग करताना ना हेल्दीच खावा तुम्ही, सो that तुमची एनर्जी मेंटेन राहील आणि तुम्ही पूर्ण ट्रॅव्हल एन्जॉय करू शकता. माझा फेवरेट फ्रूट ॲपल.
तुम्हारे साथ श्री रघुनाथ तो किस बात की चिंता.
तर आता हे बघा, परत सात ते दहा मिनिटांचं ट्रॅफिक. पण एक मी तुम्हाला टिप सांगतो आता, घाटवर जेव्हा पण घाटवर चढाल ना, म्हणजे चढताना राईट साईडला गाडी ठेवा, फटाफट जातात, because लेफ्टला ऑलरेडी ट्रक्स वगैरे अटकलेले असतात.
जय श्रीराम, बजरंग बली जय श्रीराम, बजरंग बली हनुमान की जय, पवन पुत्र हनुमान की जय. मित्रांनो, मस्त ट्रेन जाते, दिसते ना तुम्हाला? तर जेव्हा पाऊस वगैरे पडतो ना तेव्हा अजून मस्त दिसतं, because आजूबाजूला धबधबे असतात. पण आता पण मस्त आहे. तर आता टाइम झालेला आहे अकरा वाजून चाळीस मिनटं आणि डेस्टिनेशन पोचायला अजून दोनशे साठ किलोमीटर बाकी आहेत. हे दोनशे साठ किलोमीटर कव्हर करायला आपल्याला लागणार आहेत पाच तास आणि वीस मिनटं. साडेपाच तासात मस्तपैकी pandharpur आहे. या जर्नीचा दुसरा टोल, हे टोल आहे तळेगाव टोल. तर इकडे जे उरले सुरलेले जे तीनशे वीस रुपयाचे जे उरले सुरलेले जे पैसे आहेत ते कापतील. सो टोटल हा जो रूट आहे तो थ्री ट्वेंटी रुपीज टोल आहे. आता बघा, राईट साईडला ना खूप सारे ट्रकच्या रांगा लागल्या आहेत, मोठी रांग लागली आहे, तर त्यांना अलाव करत नाही वाटतं. ते बघा, जिथे बघावं तिथे ट्रक्स आहेत राईटला. मराठा आरक्षणचं टॉपिक आहे, तर त्यामुळे त्यांना पाठवत नाहीये. तर मित्रांनो, आपल्या जर्नीचं हे जे पहिले शंभर किलोमीटर आहेत ते आता कव्हर झाले आहेत. आता दुपारचे वाजले आहेत बारा आणि अजून पाच तास लागतील आपल्या डेस्टिनेशनमध्ये पोचायला, जे की आहे दोनशे चाळीस किलोमीटरवर अजून. तर जो हा माझा फेवरेट हाय एक्सप्रेसवे होता तो आता संपलेला आहे आणि आता हा आहे N H forty eight Pune Bengaluru road. तर आपल्या जर्नीचा सेकंड टोल आलेला आहे, हा आहे खेड शिवपूर टोल. इथे कदाचित शंभर रुपये कट होतात. अजून डेस्टिनेशन आहे एकशे नव्वद किलोमीटर, जे कव्हर करायला लागणार आहे अराउंड चार <coughs> चार तास.
पैसे द्यायचे.
तर आता हा जो एन एच फॉर्टी एट आहे अजून दहा किलोमीटर चालायचं आहे एन एच फॉर्टी एटवर आणि त्यानंतर लेफ्ट आहे, लेफ्ट घेऊन जायचं आहे N H nine fifty sorry nine sixty five D डीमध्ये. ही बघा मित्रांनो, नीरा नदी आहे ही, मस्त आहे एकदम खतरनाक. हा.
दरवेळी ते अं, बाराही महिने पाणी असतं या नदीमध्ये. जेव्हा पण मी येतो तेव्हा पाणी तर भेटतं. एन एच फॉर्टी एट सोडून अं, आम्ही पकडला आहे N H nine sixty five D D, जो की pandharpur हायवे आहे. सरळ आहे pandharpur. फक्त one thirty one sixty three kilometre, एकशे साठ किलोमीटर फक्त राहिलेला आहे आणि तीन तास वीस मिनिटं दाखवतोय. अजून हाफ अन आवर ॲड करा तुम्ही. एक मस्तपैकी हॉटेल नाही तर रेस्टॉरंट बघून नाही तर ढाबा बघून थांबायचा विचार आहे आणि लंच करूया नंतर.